1,80,000 आणि ही सुद्धा एक लाख 80,000.
80,000 रुपये.
दोन्ही 2023च्या गाड्या असणार आहे. 1.3 ज्या गाड्यांची भरपूर मागणी असते. जर पाहिलं अशोक लेलँड दोस्तचा देखील तुम्ही स्टॉक पाहू शकता. मित्रांनो, व्यवसायासाठी गाडी घ्यायची आहे तुमच्यासाठी एकदम रेडी सेटअप मी घेऊन आलेलो आहे. कारण की सध्या जर पाहिलं तर ह्या गाड्यांची जी मागणी आहे ना तुम्ही भरपूर करत असता, कारण की स्ट्रीट फूड असेल, तुम्हाला कुठे व्यवसाय करायचा आहे तर एकदम रेडी कंडिशन सीएनजी गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जय बालाजी मोटर हडपसर या ठिकाणी. अनुप आज आपल्यासोबत जोडला गेले. काय डील देतो या गाडीची?
सर, ही पेट्रोल प्लस सीएनजी गाडी कॅरीमध्ये आहे.
Company fitted.
Company fitted. तर 5.25 आपण कोट करतोय, खास 4.80ला आपल्याला ही गाडी द्यायची.
यांच्याकडे बोलेरोचा तुम्ही स्टॉक पाहिला ना, 1.3 ज्या गाड्यांची भरपूर मागणी असते. एक सीएनजी पण गाडी आपल्याकडे.
सीएनजी डबल टाकी सर. सर, ही डबल टाकी 2022ची गाडी एफबी मध्ये, तर आपण 7.20 कोट करतोय, फायनल 6,20,000 रुपयाला.
अजून एक चांगली एफबी ची डील देऊन टाक बरं आम्हाला.
2024ची गाडी सर, 9.70 कोट करतोय, पण खास आपल्या प्रेक्षकांच्या आणि तुमच्या युट्यूबच्या ग्राहकांकरता 9,30,000 रुपयाला आपण गाडी देऊ आपण.
नवीची किंमत ऑलमोस्ट किती आहे नवीची किंमत?
10 80 11च्या आसपास.
ओके, चालतंय.
Bolero show.
योद्धाची गाडी डील देतो आम्हाला.
2021ची गाडी सर, ही. 6 लाख रुपये आपण कोट करतोय. फायनल 5,15,000 रुपयाला गाडी आपण देऊ.
85,000 रुपये डिस्काउंट तुम्हाला ह्या गाडीवरती भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला टोईंग व्हॅन वगैरे करायची आहे किंवा अजून काही पर्पज वेगळा आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही गाडी वापरू शकता. टॉर्क गाडीमध्ये जी शक्ती आहे ना ओढून नेण्याची, ती खूप चांगली असते.
खूप जास्त असते हो सर.
त्यानंतर इकडे बडा दोस्त जर पाहिले चार आहेत, ही गाडीची डील देतो आम्हाला.
सर, 2023ची गाडी आहे. 8.75 कोट केली. फायनल 8 लाख रुपयाला आपण गाडी देऊ.
8 लाख. MH 12 passing मध्ये सुद्धा भरपूर गाड्या आहेत. दोस्त मध्ये जर पाहिलं पाच गाड्या आहेत आपल्याकडे.
पाच गाड्या सर.
या गाडीची डील देऊन टाका मला बेस्ट.
ही सर 2023ची गाडी आहे, दोस्त प्लस आहे. 7.5 कोट करतोय आपण, 7 लाख रुपयाला गाडी देऊ आपण.
आणि तुम्ही सीएनजी पिकअपची सुद्धा पूर्ण मागणी करता. तुम्ही पाहू शकता सीएनजी गाड्यांचा जो स्टॉक आहे ना हा पूर्ण आपण लावलेला आहे. अच्छा, ही 24ची किती किलोमीटर चाललेली?
8,000 चाललेली गाडी ही सर. कंपनी फिटेड टाकीला दोन टाकी आहेत, पेट्रोल प्लस सीएनजी. फायनल 4,80,000 रुपयाला गाडी देऊ सर. ही 2023ची डबल टाकी सीएनजी 400. 4.5 कोट करतोय, पण फायनल 3,80,000 रुपयाला गाडी देऊ आपण. 2023ची गाडी, फक्त 10,000 चाललेली गाडी. 2.40 कोट करतोय आपण, पण फायनल 1,80,000 रुपयाला आपण गाडी देऊ.
60,000 रुपये डिस्काउंट, 1,80,000 आणि ही सुद्धा एक लाख 80,000.
80,000 रुपये.
दोन्ही 2023च्या गाड्या असणार आहे.
24ची गाडी सर ही. एक वर्षाची गाडी, चालली फक्त 7,000. ब्रँड न्यू टायर सगळे. 5 लाख रुपयाला आपण गाडी देऊ. लोकेशन सर आपलं हडपसरला सोलापूर हायवेला शेवावाडीचं भाजी मार्केट आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोरच आपलं जय बालाजी मोटर्स आहे.
तर अनुप, आपले जे व्ह्युअर आहे त्यांच्याकडे जुनी व्यवसाय गाडी असेल तर ती एक्सचेंज करू शकता?
तर एक्सचेंज सुद्धा आपण करू शकतो. गाडी किती जुनी असू द्या, 2005च्या पुढच्या आपण सगळ्या गाड्या एक्सचेंज करतो.
स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डील साठी कॉल करा. यांचं लोकेशन हडपसर जो सोलापूर हायवे आहे इथे आहे. धन्यवाद.